संपूर्ण राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने व आनंदाने दरवर्षी साजरा करण्यात येतो. वडपे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच व विद्यमान सदस्या शशिकला सुनील पाटील व वडपे गावचे तंटामुक्त अध्यक्ष सुनील पाटील व पाटील कुटुंबियांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 10 दिवसीय भिवंडी तालुक्यातील वडपे येथे गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे सुनील पाटील म्हणाले. कुटुंबीय एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. आज गणपती बाप्पा आला, आनंद झालाय. राज्यात आनंदमय वातावरण आहे. भिवंडी सर्व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. गणपती बाप्पाच्या मखराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येत आहेत. मोठ्या आनंदाने गणपती बाप्पाची मनोभावाने सेवा करताना दिसत आहे.
उत्सवाच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती उत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण जगात अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. गणपतीच्या आगमनाने धर्तीवर अतिशय आनंद आणि उत्साह पसरला जातो. या गणपतीचं आगमन म्हणजे भक्तांसाठी एक आनंदाची पर्वणी असते आणि सर्व भक्त अतिशय आनंदाने हा सण साजरा केला जातो. पारंपरिक गौरी गणपती सणाच्या सर्व नागरिकांना तसेच सर्व भिवंडीवासियांना, जिल्हावासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपतीचरणी प्रार्थना करतो की सर्वांना सुख समृद्धी लाभो, हा सण अतिशय आनंदाने साजरा हो, ही गणपतीचरणी प्रार्थना.